गावाकडं जायचं म्हटल्यावर आमची सुरुवात होती गाडी धुण्यापासून. त्यानंतर गेलो पेट्रोल भरायला. पेट्रोल भरून आम्ही निघणार होतो गावाकडे आणि तेवढ्यात एक पार्सल आलं घरी आल्या आल्या. ते आता कशाचं आहे सांगत नाही. निघाल्यानंतर आम्हाला लागलं traffic. घरातून निघाल्यापासूनच traffic मध्ये अडकलो आहे. दुसरी साईड अगदी मोकळी आहे आणि आम्ही अडकलो आहे traffic मध्ये. टोल नाक्यावरही ज्या लाईनमध्ये आम्ही थांबतो ती लाईन सगळ्यात स्लो चालते. काय माहीत असं तुमच्याही बाबतीत होतं का कधी, अवश्य सांगा. या पिकअपमध्ये म्हशी घेऊन चालले आहेत आणि असं प्रवास चालू आहे आमचा हळूहळू. भारी वाटतंय, वातावरण तर मस्त आहे. थोडीशी भूक लागली म्हणून थांबलो तर भाऊनं गरम गरम Vada pav तळून दिले आणि अगदी उभारून तिथं तळून घेतले आणि Vada pav आल्यानंतर मनसोक्त वडापाववरती ताव मारला आणि नंतर आमचा पुढचा प्रवास चालू होणार होता. मस्त वारं सुटलं होतं. आता ए सी बंद केला कारण आम्ही हायवेवरतून आत वळलो होतो आणि मस्त बाहेरचं वातावरणाचा आनंद घेत होतो. हे असं pandharpur ला ज्यावेळेस जातो आपण तर त्यावेळेस वारकरी असे टेम्पोमध्ये जाताना दिसत आहेत. मस्त अभंग कीर्तन गवळणी म्हणत चाललेले असत आहेत. खूप भारी वाटतंय आणि हा एक आनंद वेगळाच असतो. यांचं इथेच चाललं होतं, गवळण म्हणत चालले होते. भारी. नंतर घरी गेल्यानंतर आम्ही गेलो होतो ज्या कारणासाठी तर ते लग्नाचा कार्यक्रम चालू झाला. आज होत्या हळदी आणि आम्ही अरेंज अटेंड केल्या हळदी. त्यानंतर लग्न अटेंड केलं दुसऱ्या दिवशी. लग्न अटेंड करून नंतर आम्हाला परत माघारी यायचं होतं, पण आम्हाला उशीर झाला, त्यामुळं त्या दिवशी न निघता आम्ही गेलो आमच्या शेतात. आणि आता मस्त डाळिंबाची बाग आहे आमची आणि तिथं डाळिंब आता मोठे होत आहेत. त्याला सगळ्या फळांना असे पेपर लावलेले आहेत, बॅगा लावलेल्या आहेत, कारण ते वाऱ्यामुळं घासून त्याच्यावरती डाग पडू नये म्हणून.
मस्तपैकी फिरलो. डाळिंबाची साईज बघू शकता तुम्ही, भारी कलर आलाय, भारी जबरदस्त कलर आलाय. आणि एखाद्या महिन्यात जातील ते, आता एक दीड महिना लागेल जायला. तर मस्त फिरलो बागेमध्ये, थोडासा वेळ स्पेंड केला शेतात, एक झोप काढली मस्तपैकी छपरात आमच्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आलो pandharpur दर्शन करायला, अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत. आणि इथं आलोय आणि गंध लावला नाही असं होऊ शकत नाही, म्हणून पहिला जो कार्यक्रम आहे तर तो गंध लावण्याचा. त्यानंतर मस्तपैकी दर्शन घेतलं, फोटो काढले, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, पुंडलिकाचं दर्शन घ्यायला आम्ही आता जाणार आहोत वाळवंटाला. <clears throat> आणि आता तिकडंच निघालोय. चला बघूया. मस्त फोटो काढून घेतले आम्ही इथं, कारण हे एक हे होतं म्हणजे काय म्हणताय त्याला, आठवणीत राहतं. आणि आत्ता आम्ही पोहोचलोय वाळवंटात, चंद्रभागा नदीचं वाळवंट. आणि इथंच भक्त पुंडलिक, संत पुंडलिक यांचं मंदिर आहे. इथं एक पहिली याची नाव होती, दगडाची नाव तरंगत असायची, पण आता ती नाही आहे इथं. आणि हे असा वाळवंटाचा परिसर अगदी वारकऱ्यांनी फुलून गेलेला असतो एकादशीला. आणि ज्या मोठ्या एकादशी असतात तर त्यावेळी भरपूर वारकरी असतात तिथं, अगदी जागा नसती या वाळवंटामध्ये. तसं पाणीही कमीच होतं. तर हा असा जो आहे प्रदक्षिणा मार्ग आहे, त्याच्यावरूनही मस्त हिंडलो, खरेदी केली, प्रसाद घेतले. त्यानंतर इथं कुंकूही चांगलं मिळतं ते घेतलं. आणि नंतर गेलो गजानन महाराजांच्या मंदिरात दर्शन घ्यायला. इथं गजानन महाराजांचा मठही आहे, राहायची सोय चांगली आहे आणि स्वच्छता म्हणाल तर अगदी एक नंबर स्वच्छता आहे इथं. आणि तिथं दर्शनासाठी गेलो, गजानन महाराजांचं दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं. खूप स्वच्छता असते आणि शांतता असते आणि राहायची सोय खूप छान आहे इथं गजानन महाराजांच्या मंदिराच्या मठात. त्यानंतर आत्ता आम्ही आलो तुळशी वृंदावनला. नवीनच झालं आहे तुळशी वृंदावन pandharpur मध्ये आणि खूप भारी आहे. तर इथं असं भिंतीवरती सगळ्या संतांचे हे काढलेले आहेत, म्हणजे त्यांचा जीवन प्रवास चित्रित केलेला आहे. इथं वॉकिंग ट्रॅक आहे, शेजारीच तळं आहे आणि तळ्याच्या शेजारी असं तुळशी वृंदावन केलेलं आहे आणि तुळशी वृंदावनामध्ये जवळपास नऊ प्रकारच्या तुळशींचे प्रकार आहेत. हे असं त्यांचं संतांचं जे हे आहे चित्र काढून किंवा मूर्त्या हे करून त्यांचा जीवन प्रवास अगदी तिथं दाखवलेला आहे. खूप भारी वाटतं. आणि हे बघू शकतो आपण तुळशींचे प्रकार, वेगवेगळ्या तुळशींचे प्रकार आहेत. तिथं नऊ प्रकारच्या तुळशी आहेत. आम्ही आत्ता विचारलं इथं जे काम करतायत त्यांना, तर त्यांनी सांगितलं की नऊ प्रकारच्या तुळशी आहेत. ही राम तुळशीचा प्रकार आहे, राम तुळस. आणि असे वेगवेगळे हनुमान तुळस झाली, सब्जा तुळस झाली, असे वेगवेगळे प्रकार आहेत. ही सब्जा तुळस आहे बघा. सब्जा म्हणजे आपण जे थंड पितो तर त्याच्यामध्ये जो सब्जा टाकला जातो तर ते तुळशीचे बी असते, तर त्याला सब्जा तुळस म्हटली जाते. तर इथं आहे हनुमान तुळस. हनुमान तुळशीचंही पानं मोठी असतात आणि लेमन तुळस ही आहे. लेमन तुळशीला तर अगदी लिंबाचा वास येतोय त्याच्या पानाला, म्हणजे असं एवढं जबरदस्त हे आहे. हे लेमन तुळशीचं एरिया आहे आणि इथं लिंबाच्या पानाचा वास येतोय. तर असं सगळं आम्ही बघितलं. इथं फोटो काढले, व्हिडिओ काढले, दर्शन घेतलं. इथं विठ्ठलाची एक मोठी मूर्ती उभा केली आहे, तिथेही फोटो काढले आणि ह्या परिसराचा आनंद घेऊन नंतर घरी गेलो, जेवण केलं आणि परतीचा पुण्याकडचा प्रवास चालू केला. संध्याकाळी जवळपास साडेसात वाजता आम्ही निघालो. रस्ते मस्त झाले, त्यामुळं प्रवास करायला खूप भारी वाटतं आणि अगदी थकवाही येत नाही आहे. खूप चांगले रस्ते आहेत आता गावाकडं जायला. आणि जवळपास पुण्याच्या जवळ आलो आहे आणि घाटातून दिसणारा हा पुण्याचा विहंगम नरा नजारा रात्रीचा. तर आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. नवीन असाल तर Aryan's World या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा चॅनलला. भेटू परत एकदा नवीन व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.